महायुतीतील मंत्री आणि आमदारांनी दिली रेशीमबाग येथील आरएसएस स्मृती मंदिराला भेट. महायुतीतील भाजप व शिवसेनेचे मंत्री आणि आमदार तसेच विधानसभा आणि विधान परिषदेतील आमदारांनी देखील आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबाग येथील स्मृती मंदिराला भेट दिली. त्यावेळी त्यांनी डॉक्टर हेडगेवार यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. तसेच गोळवणकर गुरुजी यांच्या स्मृतीला देखील पुष्प अर्पण करून अभिवादन केले. हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने उपराजधानी नागपुरात येणाऱ्या भाजप आमदारांसह सहयोगी पक्षाच्या आमदारांसाठी मार्गदर्शन वर्ग भरवला जातो. विदर्भ प्रांत संघचालक श्रीधर गाडगे यांनी आमदारांना पंचसूत्री मार्गदर्शन केलं. मंगळवारी भाजप आमदारांचा स्मृती मंदिरात अभ्यास वर्ग आयोजित करण्यात आला होता. त्यात भाजपच्या समर्थनाने सत्तेत असलेले शिंदे गटाचे आमदारांची उपस्थिती होती.
शिस्त कशा रीतीने आणता येईल याच्याबद्दल त्यांनी संघाची एकंदरच जडणघडण करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा होता आणि त्याच्यामुळे आजच्या दिवशी इथे येणं आणि त्यांना वंदन करण्याची संधी मिळणं ही माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला काहीतरी शिकवणारा क्षण असतो आणि स्फूर्तीसुद्धा देणारा क्षण असतो. मी त्यांच्या स्मृतीला आदर.
पंचसूत्री सांगितलेली आहे संघानं, ती पंचसूत्री मान्य आहे का तुम्हाला?
ती पंचसूत्री जी सांगितलेली आहे ती देशाच्या जडणघडणीच्या संदर्भातली आहे आणि त्याच्यामुळे मी काय त्याच्यावर कॉमेंट करणं योग्य होणार नाही की कशा रीतीने देश घडवायचा आहे याची वेळोवेळी ही शिकवण मोदी साहेबांच्या माध्यमातून सुद्धा भारताच्या जनतेसमोर येत असते.
खरं तर आजचा हा अतिशय सुवर्णयोग आहे की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे सर्व आमदार दोन्ही सभागृहातले या ठिकाणी उपस्थित आहे. पंचसूत्री विकासाची सांगितलेली आहे आणि आत्मनिर्भर भारत ही जी संकल्पना माननीय नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान यांनी आणली, त्याच्यावर आम्ही सर्वच जण मार्गक्रमण करत आहोत. आणि हे मार्गक्रमण करत असताना देशासाठी स्व अर्पण करणं आणि या अग्निकुंडामध्ये आपलं सर्वस्व अर्पण करणं आणि देश हाच प्रथम आहे, राष्ट्र प्रथम ही संकल्पना पुढे घेऊन आम्ही सर्वजण मार्गक्रमण करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.